आमदार जो की आम्हाला आपलंच वाटत होता, ज्या आमदाराला बघून आम्हाला कुठंतरी अंबाजोगाईमध्ये तिसरी आघाडी होऊ शकते अशी शक्यता असताना कालचं जे आंदोलन झालं, कालचं भीक मागवा आंदोलन, का तर कुठल्या तरी महाराष्ट्र बँकेच्या विहिरीवर दोन गाळे काढलेत. आता प्रत्येक जो माणूस सत्तेत असतो, काय जो माणूस ज्यावेळेस सत्तेत असतो त्या सत्तेचा लाभ प्रत्येक जण घेतच असतो. मग तुम्ही केंद्राची सत्ता म्हणा, राज्याची म्हणा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची म्हणा, ह्या सगळ्या सत्तेत ज्या ज्या सत्ताधाऱ्यांना सत्ता उपभोगण्याची वेळ आली त्यांना त्याचा दुरुपयोग केलेलाच आहे. आणि मी आठवण करून देऊ शक देऊ शकतो की आपले राजकिशोर मोदी असतील किंवा रोमनजी साठे साहेब असतील, यांनी त्यांच्याही सत्ता काळात असे काही गैरप्रकार केलेलेच आहेत, हे त्यांनाही माहीत आहे आणि सगळ्या जगाला माहीत. गेल्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झालेला आहे आणि नेमकं म्हणजे त्या पंचवीस वर्षाच्या काळात म्हणजे त्यांना ते सत्तेतून बाहेर पडल्या पडल्या म्हणजे तीन वर्षाचा हिशेब करता करता म्हणजे जी आंदोलनाची पद्धत बघितली, एकदम म्हणजे अजब वाटला कारभार सगळा. तर आमचं त्या आंदोलकांना आणि साठे साहेबांना विनंती आहे, साहेब पाण्याचा स्रोत फक्त ती विहीर नाही, आम्ही मान्य करतो ते अनधिकृत जर असेल तर पाडा, आणि त्याच्यासोबत ती विहीरच काय, जेवढ्या विहीर आहेत अंबाजोगाई परिसरामध्ये, काय त्यांचं किती टी एम सी पाणी येते आणि किती नाही, आणि किती जण पाणी पितात आणि किती वापर करतात मला अजून माहीत नाही, त्याचा आढावा नाही. तर अंबाजोगाईमध्ये एवढ्या विहिरी आहेत, एवढ्या कित्येक टी एम सी पाणी आहे काय मला माहीत नाही. माझं तर काय म्हणणं आहे, धनेगावच्या डॅमपेक्षाही जास्त त्यांचं पाणी असावं आणि त्याचप्रमाणे आपले काळवडी तांड्याच्या पेक्षा म्हणजे कुठं तरी त्यांची गरज भागल असं त्यांच्या नजरेत असावं. तर माझं एक म्हणणं आहे की अंबाजोगाईमध्ये फक्त तीच एक विहीर नाही, पंचायत समिती मागची विहीर आहे, आपली विहीर आहे, महाराष्ट्र बँकेची विहीर आहे, दवाखाना रोडला एक विहीर आहे, सेंट अँथनी कॉलेजच्या पाठीमागे विहीर आहे, परळीवेस भागामध्ये म्हणजे आपल्या परळीवेस भागामध्ये एक दवाखाना तयार झाला आहे, ते विहिरीवरच तयार झालेला आहे, ती एक विहीर आहे. एका घर परळीवेस भागाच्या अलीकडल्या भागात सुद्धा एक विहीर आहे, त्याच्यावर एक घर तयार झाले, ती सुद्धा विहीर आहे. म्हणजे असे अनेक बारव, असे अनेक विहिरी आहेत की जे पाण्याचे स्रोत होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्यांचे सोबत तुम्ही पंचवीस वर्ष सत्ता काळ उपभोगला, त्यांचे म्हणजे त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आणि चालू जे सत्ताधारी आहेत त्यांच्या सहकाऱ्यांसहित जयवंती नदी जो की पाण्याचा सर्वात मोठा स्रोत आहे, हा सुद्धा पाण्याचा स्रोत आहे आणि हे सुद्धा पाणी हा सुद्धा स्रोत खुला व्हावा यासाठी आपण पुढाकार घेतला असता तर आमच्या सहकार आमच्यासारख्या सर्वांनी तुम्हाला शंभर टक्के.